आपण चांगल्यावर राहायचं करायचं नाही. दहा वेळेस सांगायचं
म्हणजे तुम्ही मला मारू नका, तिच्यामुळे मला मारू नका बरं का. तुम्ही सकाळी पण मला मारले हा.
आपण तुला सांगितलं होतं ना व्हिडिओ टाकू नको म्हणून, तरी पण तू का टाकला?
मी तमाशा करेन आणि लोक गोळा करेन. तुम्हाला जे करायचं ते करा, जा. तुम्हाला काय करायचं ते करा, मला मारू नका. मी सकाळी पण तुम्ही मला मार तरी इकडं
काय तिकडे जा, काय तिकडे जा, काय तिकडे जा.
मी बघते ना कुठे गेले म्हणून. ते बघितलं काल तिने व्हिडिओ टाकला, तुम्ही बघितलं ते एकदा व्हिडिओ तिचं करा डाउनलोड आणि बघा तिने काय केलेलं आहे. ती का ती म्हणती की तिच्या नवऱ्याला, तिने म्हणती की तुला लाज वाटते का, आ? तुला एवढं चरले नवरा नवरा माझा करतीस तर त्याला घेऊन जा आणि त्याला खायला प्यायला दे. हा मामाचा मुलगा तिला लाज वाटली पाहिजे ना, कसं बोलावं की नवऱ्याला घेऊन जा म्हणते, नवऱ्याला म्हणते खायला प्यायला चार जा सांभाळ म्हणते, तुला एवढं नवऱ्याचं पोळ करत होती, तिला लाज नाही वाटली पाहिजे. आणि तुमच्या समोर पोरला घेऊन गेली का नाही काल, आणि हाकललं का नाही? हा आणि पोरला म्हणते की मी तशी बोललेच नाही व्हिडिओ मध्ये म्हणते ना, तिच्या नवऱ्याला तुम्ही घेतलं त्या पोरला खायला दिलं तर कसं रे दोघ नवरा बायकोने आवाज दिला. आणि मी वडापावला मग असे फ्रुटी आणली दुपारी, वडापाव आणल्या पुरसाठी तर दिलं तरी पण खाऊन नाही दिलं. हा काय आपण त्या पोरला त्यात काय टाकून देणार आहे का काय? तिला एवढी माही येत नाही का? हा थोडं पण तिला काय वाटत नाही.
तिनं जाऊन दे, काय करायचं ते करून दे, पण आपण नाही करायचं. तुला मी सकाळीच सांगितलं होतं ना.
मग तिने व्हिडिओ पोस्ट केली, मला राग नाही आला तसा. मला राग कशाचा आला की ती म्हणते तुझ्या नवऱ्याला घेऊन जा, मी सांभाळ ना, माझ्याच मामाचं पोरग आहे बिचारला, आई काय नाही, आई नाही काय नाही, मी त्याला सांभाळन ना, देईन त्याला दोन टायमाच खायला द्यायला काय लय जड झालं का, देईन चपाती भात कधी भाजी काय देईन. हा पण तिने युट्यूबवर टाकून म्हणजे लोकांनी तमाशा बघून दे, म्हणते की नवऱ्याला घेऊन जा आणि त्याला खायला प्यायला चाल. हा मला काय जड आहे का माझ्या मामाचं मुलगा सांभाळायला? पण तिला वाटलं पाहिजे ना. आणि पोरला घेऊन जाते, पोरला म्हणते की जा घेऊन, पोरला आणलं तर तुमच्या हातात घेऊन गेली का नाही? माझ्याजवळ घेऊन गेली तरी मला वाईट वाटणार नाही. तुम्हाला काय वाईट नाही वाटलं? पोरला त्याच्या वडिलांनी आवाज दिला, माझ्या मामाच्या पोरला सुदेशने तिच्या नवऱ्याने आवाज दिला की लगेच घेऊन गेली, ते तुम्हाला वाईट नाही वाटलं? तुम्ही कसं तोंड केलं? हा दुपारी पण तसं वाट पोचायला लागली त्याला फ्रुटी धर म्हणून पिलो की हा लगेच घेऊन गेली, लगेच वाकड तोंड केलं. असं असतंय का? तिला समजायला पाहिजे ना.
आपण
आलंय पण तिला तर थोडं कळायला पाहिजे ना की बाबा आपल्याच मामाचा मुलगा आहे, हे ते आहे.
अरे पण मी तुला सांगितलं ना, तिने टाकले टाकून दे व्हिडिओ, पण तुला टाकू नको म्हटलं ना मी सकाळी सांगितलं ना समजावून.
कसं काय ती टाकती, ती मोठी, मी असं ती माझ्यासमोर लोकांसमोर तमाशा करते. मग शेजारी पाजारी सगळे लोक मला तुमच्या बहिणीच्या भांडण झाले का, ती तुला कशी शिवाय देते, कशी कशी बोलती ना आलाय
अरे तू मोठे आहे तर तू समजदार बन ना मग.
म्हणजे मी मोठी म्हणून मीच गप्प बोलू, माझ्या तोंडात शेण घालते ते चालतं. हा
ऐकून घ्यायचं थोडं, नवरा सांगतोय ना तर समजदार बनायचं.
ती म्हणते तू तर शेण घालते नाले कुत्री काय काय बोलती. हा?
2-4 दिवस टाकल व्हिडिओ, नंतर ऑटोमॅटिक गप्प बसन आता तू टाकती म्हणल्यावर मग ती पण टाकती, मग वाढतच जाणार, होतच जाणार.
ती नाही बसणार गप. तिच्यातले जोर आहे. ती लहान आहे पण तिच्यातले जोर आहे, ती नाही ऐकणार. मी गप्प बसेन पण ती ऐकणार नाही.
आपण राहतो कुठं काय सगळ्या गोष्टी बघायच्या. आई वडिलाला कशाला टेन्शन द्यायचंय काय? हा वडिलाचं डोळ्याचं ऑपरेशन झालेलं आहे, आईचा काल बीपी वाढला होता,
म्हणून तुम्ही गप बसते ना. तिचा बीपी वाढला, कशाला टेन्शन. त्या दिवशी पण मारामार झाली.
अरे मग कशाला सकाळी व्हिडिओ टाकला? सांगितलं होतं ना नको टाकू.
मग तिने बघावं ना म्हणून टाकला ना की तिला पण कळून दे की माणूस चांगलं सांगते, समजून सांगते ते, तर तिला कळालं नाही काय नाही. हा?
उगं मी शांत बसते.
आहेत आपले सोन्यासारखी लेकरं आहे ती, लेकरा बाळाचा व्हिडिओ टाक म्हणलं, भांडणा तांडणाचं नको टाकू, सकाळीच सांगितलंय.
ती गप बसल्यावर मी कशा बोंबाटा करेन?
हा.
ते लोक मला ह्याजरे पाजरे म्हणतात ना की तुझे बहिणीचे बहिणीचे भांडण झाले, ती तुला किती शिवाय देते, ते करते, मग ते शोभतंय का? मी ऐकून घ्या. आज मी तीन लेकराची आई आहे, मोठी बाई आहे, ती लहान आहे. हा, तिला लाज वाटली पाहिजे सांगायला का सांगायचं कसं नाही. हा, तिला काल काल सुट्टी होती, काल मतदान होतं म्हणून सुट्टी.
अरे तिने
तिला म्हटलं माझ्या नवरा आहे, तुझं नवरा घे, मम्मी पप्पा आहेत, आपण येऊ प्रेमाने सांगू. नाही नाही म्हणती. का मी काय येऊ, मी का खाली पाण्या घेऊ? म्हणजे इतकं तिच्यात माझ मी मोठी असून खाली पाण्या घेते, पण ती मोठी असून लहान असून मला म्हणते मी काय येऊ, मला काय करायचंय? हा.
अरे तर मग आपण मोठे तर आपण समजून घ्यायचं, तिने नाही समजून घेतलं मग आपण घ्यायचं.
आता मी बघते आता जर तिने नाही
सकाळीच सांगितलंय मी, आपलं लेकरा बाळाचं काय खायला बनवते त्याचे टाक, इकडे तिकडे बाहेर गेलो त्याचे व्हिडिओ टाकावे का भांडणा तांडणाचे टाकायचे नुसतं?
मला भांडण त्यांना चिरण कसलं मला नाही आवडत, पण तिने सुरुवात तिने केली की माझ्या घरी येते म्हणून तिला वाटतं की मी तिच्या दुसबुस करते, लेकराला घेऊन जाते, हक्क ते लेकर आले की मी या लेकरांना झोपवते, असं तसं म्हणजे झोपा म्हणते तिच्या पोरला. मी त्या पोरला किती माया करते किती नाही ते देवालाच माहिती. आ, कसलं कुचकपणा करायचा आहे? आणि तिला वाटतं की आपण लय पैशावाले आहेत, आम्ही पण आपण पण कसलं काम करतो? आ, तुम्हाला आहे का 15-20 हजार तरी पगार आहे का नीट? आ, आणि म्हणते की तू तिला वाटतं का तेवढी माहिती टाकलं की तिला वाटतं तिला पैशावाले आणि मी लय गरीब आहे. ते गरीबाचं काय आहे? कधी कोणावर वेळ येईन, दवाखाना झालं, 50,000 रुपये तरी आहेत आपल्या जवळ आहे. हा, आणि ती
नाही, असं दे, कोणी काय बोललं ना, कोणाच्या बोलण्यानं काय फरक पडत आहे, आपण व्यवस्थित राहायचं आपल्या कोण.
मग नाही बोलायचं ना. तरी मी काल रात्री एकटी रडत बसलेले माहिती का? त्याचा व्हिडिओच बनवला का मी रडत बसलेले, मला झोप नाही आली की ती मला म्हणती की तू लय पैशावाली लय हे आणि मी लय असं, तिला वाटतं की ती स्वतःला लय शाणे समजते. कशाला शाणे समजायचंय? माणसाचा काय घडीचा भरोसा आहे?
काय
पण ती प्रेमाने राहावं आणि तिने प्रेमाने वागावं, पण तसं नाही, ती लय जोर आहे तिला. आता ती बघा उद्या आज आज पण तिने व्हिडिओ टाकली जनावरला घेऊन असं तसं लय काय काय, मी तर बघितलं पण नाही व्हिडिओ. हा, थोडंच बघितलं, मला काय टाकलं ते बहीण मला मिली आणि तू मला मिली, मी तुला मिली, हे शोभतंय? तिची नवरा तिचे भांडणं झालेले, ती नवरा तिने काय सोडचिठ्ठीच दिली का? राहिली ना नवरा जवळ, चांगलं चाललंय ना संसार. मग तिला बहीण येत ना लहानपणापासून राहिलेल्या, त्यांना लहान मला म्हणते की लहानपणी लय मारायची, आ आता तिचा मार खायला काय रिकामी आहे का? लहानपणी का मारायचे? त्यांचं चांगलं राहावा, भावाला तिघाला मारायचे, तिघाला समजून सांगायचे. हा, का करायचे की बाबा आपलेच बहीण बहीण भाव आहेत, आपलेच आहेत, आपण त्यांना वळण लावा, चांगलं शिकवावा. हा, एक मिनिट माझ्याशिवाय तिथे राहत नव्हते ना. आता लग्न झालं मग तिला वाटलं लागलं मी लयच मूड झाले का आणि लयच शाणे झाले का?
पप्पा, तुम्ही बाहेर तर बाहेर.
हा का
अरे हा एक बहिणी बाळा जवळ जवळ राहतात तर चांगल्याने राहावं, लोकांचं जग असं नाही करायचं, लोकांना तेच पाहिजे असतंय, आपण चांगल्याने राहायचं करायचं नाही.
मी नाही हे करणार. मारा आता, मारा मारा मारा.
10 वेळेस सांगायचं त्याला
म्हणजे तुम्ही मला मारू नका, तिच्यामुळे मला मारू नका बरं का. तुम्ही सकाळी पण मला मारले. हा,
आपण तुला सांगितलं होतं ना व्हिडिओ टाकू नको म्हणून, तरी पण तो का टाकला?
मी तमाशे करेन आणि लोक गोळा करेन. तुम्हाला जे करायचं ते करा, जा, तुम्हाला काय करायचं ते करा, मला मारू नका. मी सकाळी पण तुम्ही मला मार तरी मी गप्प बसले.
मला काय करायचं ते करू का?
हा जा, तुम्हाला काय करायचं ते करा, मी नाही ऐकून घेणार आहे कमी. मग ती काय काय करते ते चालतं, तिच्यामुळे आपल्या घरात भांडण आहेत का? तिच्या ते लोक नवरा मस्त खाते पिते चांगलं राहते. हा
यार तुम्हाला तुमच्याच बहिणी बाळाच्या चांगल्यासाठी सांगतो ना, तरी पण कळलं ना. मी माझं काय करायचं ते करा, ठीक आहे.
हा
राहा, टाक तुला व्हिडिओ कसले टाकायचे तसले टाक, काही करा तुमचं तुम्ही, ऐकायचं नाही काय नाही माणसाचं.
अहो तुम्ही काय करायला लागलं तसलं ते?
करायचं ते कर म्हणते ना, जातो माझं मी. टाक तुझे व्हिडिओ कसले टाकायचे ते टाका, काय करायचं ते करा.
तुम्ही काय करायला लागलं पण ते तर सांगा मला.
मी जातो माझं माझं, तू राहा. भरली बॅग, जातो मी. हा पिल्लू चांगले होऊन राहा. हा.
बाय बाय.
राहा मामा.
नाही नाही.
राहून दे मम्मी पशी राहा, मस्ती नको करू हा पिल्लू. जातो मी. हा.
बोल.
तुम्हाला असं करायला लागलात ते लोक धावता, लोकांना तमाशा नका ना दाखवू.
जा जा.
ए जा पप्पाला बोलव ना, जा ना, जा ना मम्मी. ए श्रीकांत जा पप्पाला बोलव.
तूच बोलली, तूच बोल.
ए पप्पा ओ या ना, ते फोन लाव बघ, फोन लाव. ओ फोन कोण? ए इकडे या. मम्मी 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 ए मम्मी मम्मी ए भाऊ मम्मीला बोलव.
काय ग?
मम्मी इकडे ग, इकडे मम्मी इकडे. मम्मी श्रीकांत आता बघ मी त्या इकडे ये ना तू.
काय ग, काय झालं?
आता मी चांगलं बोलले व्हिडिओचं, ते व्हिडिओ टाकलं ते भांडणामुळं, तर ते काय नाही मी म्हणतो तुम्हाला तुमचं काय करायचं काय, मी चांगलं बोलले तर ते म्हणले इकडे ये ना तू.
अगं पण सांग ना, काय झालं उगाच तुम्ही काय नाटकं करता उगाच?
त्यांना मी अगं आम्ही चांगले बसलेले, तर मी तिला फक्त म्हणलं श्रीकांतला की तो नाही का हे नका करू भांडण्याचं, ते म्हणलं नका टाकू तुम्ही बहिणी बहिणीचं असं भांडण्याचं करता. मी म्हणलं तुम्हाला काय करायचं काय मी माझं करते. तर ते काय न कपडे काय केलं बॅग घेऊन डायरेक्ट निघूनच गेलं.
अगं मग हे तमाशा करू जाऊ नको ना तू. सांगितलं तुला कसं कळत नाही तुला? तुमच्या बहिणीच्या नादामध्ये ते नवऱ्याचं नुकसान उगाचच.
मला तर टेन्शन आलं की मम्मी.
हा, तुला कळायला पाहिजे तुला. ती तिकून भांडती, तू तिकून भांडतीस. हा, काय तुमच्या नाटकासाठी थोडं बरं जोराने. अगं तुमच्या असे नवरे सोडून गेल्यावर किती लो जीवाची बदनामी व्हायची आमची.
अगं मी सहज बोलले.
हा, अगं लहान लेकरं बाळा आहे तर लेकरं बाळा सांभाळावा ना तुम्ही.
मग मी ते
भांडणं करायचं तर बंद करा जरा, थोडंसं कमी करा ना. तिच्या बी कानाखाली वाजवते आणि तुझ्या कानाखाली वाजवून मी आता.
मग ती किती वेळ टाकते कसले कसले. हा मला का नाल्या कुत्री काय काय म्हणते. मग तेच श्रीकांत म्हटले की ती आहे लहान, जाऊन तू मोठी तू समजून घे.
मग समजून घ्यायचं ना, दोघीतून कोणतरी समजलं तर ते समजन ना. नाही तर उगाच भांडणं भांडणं भांडण मध्ये किती नुकसान आता हे.
बघ बरं फोन लाव तू, ते मला फोन उचलणार आता काय नाही.
आता कुठं लाव, कुठं फोन लावू आता सांग बरं. कुठं आहे फोन माझा? दीदी आण गं माझा फोन, जा घेऊन ये माझा फोन. पळ.
मला टेन्शन आलं आता कसं.
हे असे लेकरं, असे गरिबानी लेकरं दुखत्यात खुपत्यात, सगळं हे होतंय. हा,
अगं मी सहज बोलते, डायरेक्ट घरच्या बाहेरच निघून गेलं. काय आता मला मी काय करू सांग बरं. आता त्यांच्या आईचा फोन येईल कोण तुम्ही काय सांगू. ते सहजच गेले आणि मी चांगलं ते आम्ही चांगलं बोलते ना. मी फक्त म्हटलं की त्यांनी व्हिडिओ टाकले.
अगं पण तुला गोडीत सांगितलं.
अगं पण तुला समजायला पाहिजे ना, तुला थोडंसं तरी जरा तरी. हा, अगं अशी कशी आहेस तू? असं वाटतं ना तुला लय मारावं बाई नाही, पण तू मोठी लोट आहेस, असं वाटतं की तू लहान लेकरू नाही आहेस, तू एवढी मोठी आहे. बोलतो बोली.
अगं मग मी चांगलं बोलले आता, आम्ही चांगलं चाललेलं बोलणं, त्यांना काय राग आला काय ते गेले निघून.
नाही तुला तुमच्या पप्पाला सांगते म्हणजे मग तुम्हाला कळन, मग तुम्हाला आकली येते. तुझ्या बापाला काहीच माहित नाही अजून घरातलं.
पप्पाला नको सांगू, मी माझं बघते फोन नाही तर बघते बाई आता काय करू सांग.
तुम्ही तुमचे भांडणं करा ना अगं गपचीपच, पण त्या नवऱ्याला नाही.
अगं बाई दूध दिलं, मी दूध दिलं, बसले दाबात टाकला आणि आता
काय लेकराकडे बघायचं, खेळा कशी लेकरं आहे, सोन्यासारखी लेकरं बाळ, चांगला संसार करा ना दोघी जणी. तिचं नुकसान व्हायची बारी, तुझी नुकसान व्हायची बारी चालली ना आता.
मग ती मला दुपारी व्हिडिओ मध्ये काय म्हणते की जा माझ्या नवऱ्याला समोर खायला प्यायला दे, तुला एवढी काळजी तर.
आज तिच्याकडे जाते मी, तिचे कान पिरगाते तिचे बी चांगले आता, तिचे बी कान पिरगाते.
मग मी त्यांना तेच म्हटलं की हाय मामाच मुलगा, मी देईन खायला, त्याला काय झालं? हा
खायचं मस्त सुखासुखी राहायचं, रोजच भांडणं भांडणं भांडणंच काय लागत नुसतं उगं गोडी गोडी जायचं तर.
आता मला टेन्शन आले, आता बघते मी, जाऊन दे, तुम्ही जा तिकडं, जा तू पण, मी जाते, मी बघते ना कुठे गेले म्हणून.
काय तिकडे जा, काय तिकडे जा, काय तिकडे जा तुझं.